नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो उत्तर भारतामध्ये एक डब्ल्यू डी गेला की दुसरा डब्ल्यू डी येतोय, त्यामुळे एक शृंखला त्याची तयार झालेली आहे. बंगालच्या उपसागरामध्ये एक कमी दाबाची निर्मिती होणार आहे आणि त्या दृष्टीने वातावरण तयार होऊ लागलं आहे. भविष्यात येणारा कमी दाब हा थोडा गुजरात आणि राजस्थानवर देखील हलक्या पावसाची परिस्थिती निर्माण करू शकतो असा एक अंदाज आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये कुठे फारशी ढगाळ परिस्थिती नाही, परंतु थोडं पश्चिम महाराष्ट्र, कर्नाटकच्या काही भागात ढगाळ परिस्थिती निर्माण होऊ शकते असा एक अंदाज काही मॉडेल देत आहेत. आपण बघतो साधारण आता थंडीचा प्रभाव कमी होऊ लागला आहे, दुपारचं तापमान वाढलं आहे. बदलत्या हवामानानुसार ही पद परिस्थिती देखील आता बदलत जाणार आहे. जसा उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डी येईल तसं थोडं थंडीचं प्रमाण मध्य भारतापर्यंत येईल, परंतु आता महाराष्ट्रात बऱ्यापैकी उष्णतामान वाढेल असं दिसतंय आणि मार्चच्या सुरुवातीलाच कडक ऊन आपल्याला सुरू होईल असं दिसतंय. आज आठशे पन्नास हेक्टापास्कल विंड फोरकास्ट मॉडेलनुसार थोडं कर्नाटक, पश्चिम महाराष्ट्र किंवा थोडं दक्षिण भारतामध्ये ढगाळ वातावरणाचा अंदाज या मॉडेलने दिला आहे. या मॉडेलने उद्या देखील या भागात ढगाळ परिस्थितीचा अंदाज दिलेला आहे. सव्वीस तारखेला देखील दक्षिण भारतामध्ये ढगाळ वातावरण निर्माण होऊ शकतं असा अंदाज व्यक्त केला आहे. सत्तावीसला देखील दक्षिण भारतात ढगाळ परिस्थिती वाढू शकते असाच अंदाज या मॉडेलने दिला आहे. मध्य भारतावर एक कमी दाबाचं क्षेत्र देखील निर्माण होऊ शकतं. अठ्ठावीस तारखेला देखील अनेक राज्यांमध्ये ढगाळ परिस्थिती असू शकते. आपण एक तारखेला बघतो हलकी ढगाळ परिस्थिती या भागात दिसते. दोन तारखेला थोडं गुजरात, राजस्थानच्या काही भागात, मध्य प्रदेशच्या काही भागात ढगाळ परिस्थिती दाखवली जाते. जी एफ एस मॉडेलनुसार आपण बघतो की थोडं पूर्व भारतात सध्या ढगाळ वातावरण आहे. पंचवीस तारखेला बंगालच्या उपसागरात वातावरण बदलू लागेल. उत्तर भारतात एक डब्ल्यू डी सरकणार आहे. बंगालच्या उपसागरातील आणि उत्तर भारतातील सिस्टम ही तीव्र होण्याची शक्यता सव्वीस तारखेपासून आहे. वाढत जाणारे उत्तर भारतात डब्ल्यू डी, दक्षिण भारतात किंवा आपण असं बघूया की बंगालच्या उपसागरात कमी दाब वाढतोय. तामिळनाडू, केरळमध्ये पावसाळी परिस्थिती सत्तावीस तारखेला निर्माण होऊ शकते. अठ्ठावीस तारखेला देखील उत्तर भारतात प्रभावी डब्ल्यू डीचा अंदाज जी एफ एसने दिला आहे. शिवाय दक्षिण भारतातील दोन राज्यांमध्ये, केरळ, तामिळनाडूमध्ये कमी दाबाचा प्रभाव वाढण्याची शक्यता आहे.
एक तारखेला देखील केरळ तामिळनाडूमध्ये प्रभावी अशा प्रकारचं पावसाळी वातावरण राहील. उत्तर भारतातही प्रभावी डब्ल्यू डी सक्रिय राहण्याची शक्यता आहे. मध्य भारतावर महाराष्ट्रामध्ये एक तारखेपर्यंत कुठलंही पावसाळी वातावरण नाही. दोन तारखेला मात्र थोडं गोव्यापर्यंत ढगाळ वातावरण सरकू शकतं असा अंदाज आहे, कारण श्रीलंकेच्या आजूबाजूने किंवा केरळच्या आजूबाजूने एक तीव्र कमी दाबाचं क्षेत्र असणार आहे. उत्तर भारतात डब्ल्यू डी सक्रिय राहणार आहे. हवामानात बदल होतोय आणि त्यामुळे आपण केवळ सात दिवसाचा अंदाज या ठिकाणी घेतोय. आपण बघतो की एक डब्ल्यू डी उत्तर भारताच्या दिशेने सरकतोय, एक कमी दाब बंगालच्या उपसागराच्या दिशेने सरकतोय. पंचवीस तारखेपासून याची तीव्रता हळू वाढू लागेल. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलनुसार आपण बघतो की सव्वीस तारखेला उत्तर भारतात मेघगर्जनेसह मुसळधार पाऊस डब्ल्यू डीच्या माध्यमातून पडण्याची शक्यता आहे. बंगालच्या उपसागरातही पहिल्या चक्राकार स्थिती किंवा कमी दाबाची निर्मिती होते. सत्तावीस तारखेपासून याचा प्रभाव तामिळनाडूमध्ये देखील पडण्याची शक्यता आहे. पंजाब, हरियाणा, दिल्ली, उत्तराखंड, जम्मू काश्मीर, लेह लद्दाख या राज्यांमध्ये बऱ्याच विभागात बर्फवृष्टी होण्याची देखील शक्यता सत्तावीस तारखेला आहे. अठ्ठावीस तारीख विंटर सीझनचा शेवटचा दिवस आहे. हवामानदृष्ट्या प्रभावी अशा प्रकारच्या दोन्ही सिस्टम कार्यरत आहेत. उत्तर भारतात अगदी दिल्लीपर्यंत पावसाळी परिस्थिती असू शकते, तर दक्षिण भारतात केरळ, तामिळनाडूपर्यंत त्याचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. कमी दाबाचा प्रभाव हा दक्षिण कर्नाटक, दक्षिण आंध्र प्रदेशपर्यंत पोहोचतोय, परंतु महाराष्ट्राकडे त्याचा प्रभाव पडताना दिसत नाही. उत्तर भारतातला डब्ल्यू डी दोन तारखेला कमजोर होईल, परंतु बंगालच्या उपसागरातील कमी दाबाचा प्रभाव हा साधारणपणे दोन तारखेपर्यंत राहील. जसंही ते अरबी समुद्रात सरकेल तसा त्याचा प्रभाव कमी व्हायला सुरुवात होणार आहे. आपण तीन मार्चपर्यंतचा जर अंदाज बघितला तर उत्तर भारतात आणि दक्षिण भारतात पावसाळी परिस्थिती राहणार आहे. मध्य भारतात कुठल्याही प्रकारचं पावसाळी वातावरण राहणार नाही. म्हणजे तीन मार्चपर्यंत तरी महाराष्ट्रात पावसाची हजेरी नाही. छत्तीस अंश सेल्सिअस तापमान हे अकोला, अमरावती, नागपूरला किंवा चंद्रपूर या भागामध्ये सत्तावीस तारखेलाच होणार आहे. अगदी ते नंदुरबारमध्ये आपल्याला दिसतंय. तर याचा अर्थच असा होतो की आपल्याला आता थंडीतून आपण म्हणजे हिवाळ्यातून उन्हाळ्यामध्ये लवकरच परावर्तित होतो आहोत.
आपण सात दिवसाचा एक धावता अंदाज घेणार आहोत, कारण महाराष्ट्रामध्ये ढगाळ परिस्थिती निर्माण होते का याच्यावर आपल्याला थोडं लक्ष द्यायचं आहे. मुख्यत्वे करून ढगाळ परिस्थिती ही उत्तर महाराष्ट्र विदर्भात अठ्ठावीस तारखेला निर्माण होण्याची शक्यता आहे. एक तारखेला महाराष्ट्रात थोडी ढगाळ परिस्थिती वाढू शकते आणि आपण यापूर्वी असा अंदाज दिलेला आहे की वातावरणात बदल एक मार्चपासूनच आपल्याला जाणवेल, कारण आपल्याला साधी ढगाळ परिस्थिती देखील महाराष्ट्रामध्ये गेले दोन महिने बघायला मिळालेली नाही. पूर्णपणे कोरडेपणा हवेमध्ये राहिलेला आहे. मात्र मार्चमध्ये हे हवामान हळूहळू बदलू लागेल, परंतु सुरुवातीला पहिल्या आठवड्यात तरी फारसं वातावरण नाही. मात्र आपण बघतो दोन तारखेला देखील दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रामध्ये, दक्षिण कोकणामध्ये ढगाळ परिस्थिती वाढणार आहे. म्हणजे याचाच अर्थ वातावरण हे मार्चच्या सुरुवातीपासूनच बदलल्याचं आपल्याला जाणवेल. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.